स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत कल्याण राज्यमार्गावरील शेलू परिसरात रस्त्याच्या कडेला म्हाडानं सुरू केलेलं खोदकाम त्वरित थांबवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं म्हाडाच्या अधिकारी वर्गाला सूचना केल्या आहेत. दरम्यान खोदकाम सुरू ठेवल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल म्हणून सांगण्यात आलंय. शेलू ग्रामपंचायत हद्दीत म्हाडाच्या माध्यमातून मोठा गृहप्रकल्प उभा राहत असून येथील बांधकाम ठेकेदारानं विनापरवाना राज्यमार्गालगत पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम सुरू केल्यानं येथे वाहन चालकांना धोका निर्माण झाला होता. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील शेलू ग्रामपंचायत हद्दीत म्हाडाच्या माध्यमातून चित्रपट जनक दादासाहेब फाळके टाउनशिप या नावानं मोठा गृहप्रकल्प उभा राहतोय. दरम्यान या गृहप्रकल्पासाठी येथील ठेकेदारानं अगोदरच ममदापूर ग्रामपंचायत हद्दीतील गुरचरण जागेत अतिक्रमण करून पाणी योजना राबवण्यासाठी अनधिकृत बांधकाम केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. त्यानंतर येथील ठेकेदाराची मुजोरी वाढतच चाललेली दिसून आली. या ठेकेदारानं कर्जत कल्याण राज्यमार्गाच्या रस्त्याच्या कडेलाच शेलू परिसरात सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी न घेता खोदकाम सुरू केलं होतं. पाणी योजनेसाठी या ठेकेदारानं हा घाट घातला. दरम्यान या खोदकामामुळे येथून प्रवाशी वाहनांना याचा सर्वाधिक धोका निर्माण झाला होता. मान्सून सुरू झाल्यानं खोदकाम केलेली माती पावसाच्या पाण्याच्या प्रवाहामुळे रस्त्यावर आली असती आणि रस्ता चिकट होऊन मोटरसायकल चालकांना मोठी किंमत चुकवावी लागली असती. तसंच मोठी वाहनं रस्त्याच्या साईड पट्टीवर गेल्यास ते खड्ड्यात अडकून अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे वाहन चालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असताना Maharashtra News twenty फोरनं याबाबत आवाज उठवला होता. यावर येथील म्हाडाचे बांधकाम प्रोजेक्ट मॅनेजर असलेले शुभान सिंग यांनी प्रसारमाध्यमांशी असभ्य बोलणं करत आम्ही एक वर्षापूर्वी परवानगी घेतल्याचं सांगितलं होतं. अखेर प्रसार माध्यमातून आलेली बातमी पाहता उरण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जेई राजरतन रणदिवे यांनी दखल घेत रस्त्याच्या कडेला केलेल्या खोदकामाबाबत म्हाडाच्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यास खोदकाम त्वरित थांबवावं म्हणून सूचना केल्यात आणि यापुढे असं झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल म्हणून सांगण्यात आलंय. एकूणच म्हाडाच्या ठेकेदारानं पाणी योजनेसाठी केलेले ममदापूर ग्रामपंचायत गुरचरण जागेतील अतिक्रमण, त्यासोबत पाणी योजना राबवण्यासाठी पाईपलाईन टाकण्याचा घातलेला घाट या सर्व गोष्टी बेकायदेशीर असल्याचं समोर आलंय. त्यामुळे प्रशासनानं या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा नोंद करणं आवश्यक बनलंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.